नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त कल्याण पश्चिमेत पंच्याहत्तर सामाजिक उपक्रम राबविणार, माजी आमदार नरेंद्र पवार यांचा संकल्प. सेवा पंधरवाडानिमित्त आयोजित महाआरोग्य शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये पंच्याहत्तर सामाजिक उपक्रम राबविण्याचा संकल्प केल्याची माहिती माजी आमदार नरेंद्र पवार यांनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात सेवा पंधरवाडा उपक्रम सुरू असून त्या अंतर्गत प्रभाग क्रमांक सात मध्ये आयोजित करण्यात आलेल्या मोफत महाआरोग्य शिबिरामध्ये बोलताना पवार यांनी हा निर्धार व्यक्त केलाय. भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेल्या आवाहनानुसार जुने कल्याण मंडल महिला मोर्चा अध्यक्षा हेमलता पवार, प्रदेश महिला आघाडी सचिव प्रिया शर्मा, माजी नगरसेवक संदीप गायकर, कल्याण जिल्हा वैद्यकीय आघाडी संयोजक डॉक्टर पंकज उपाध्याय यांच्या पुढाकाराने हे महाआरोग्य शिबिर राबविण्यात आले. कल्याणच्या Vedanta hospital, Kalyan M D medicine doctor Parag Misar, orthopaedic doctor Praful Vadadkar, doctor Vaishali Dahiwadkar आणि त्यांच्या टीमच्या विशेष सहकार्याने बेतुरकर पाडा येथील शिशु विकास शाळेमध्ये आयोजित या महाआरोग्य शिबिराला तीनशे नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या शिबिरात रक्तदाब, ईसीजी, मधुमेह, हिमोग्लोबिन, युरिक ॲसिड, न्यूरोपॅथी, हाडांची तपासणी, रक्त तपासणी, sonography, two D echo, X ray या महत्त्वाच्या तपासण्यांसह सहभागी नागरिकांना मोफत चष्मे वाटपही करण्यात आले. दरम्यान यावेळी शाळेची जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल नूतन शिक्षण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांचा आणि या आरोग्य शिबिरात सहभागी डॉक्टरांचा माजी आमदार नरेंद्र पवार यांच्या हस्ते सत्कारही करण्यात आलाय. यावेळी भाजपा जुने कल्याण मंडळ अध्यक्ष अमित धाकरस, जुने कल्याण मंडळ महिला मोर्चा अध्यक्ष हेमलता पवार, माजी नगरसेवक संदीप गायकर, मध्य मंडळ सरचिटणीस डॉक्टर पंकज उपाध्याय, महिला मोर्चा प्रदेश सचिव प्रिया शर्मा, मध्य कल्याण मंडल ओबीसी सेल अध्यक्ष राजेश ठाणगे, नंदकुमार देशमुख, रवी गुप्ता, किशोर मस्के, चंदू बिरारी, गणेश खैरनार, गौरव पवार, सुशांत वरगुडे, अजिंक्य चौले, संतोष सातारकर, रोहित लांबतुरे, महेश काळे, भूषण पांचाळ, विलास तेली, माया दळवी, शैलेश सिंग, अभिजित सपकाळ, अनंत पाटील, संजय कारभारी, शालिका भोईर, मयूर जाधव, रेश्मा पाटील आदी मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते, मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. Bureau report, Titwala news, Kalyan.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.